नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि या विशेष पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. Youthful Talks आपण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या यशस्वी तरुण व्यक्तींशी बोलतोय, विशेषतः उद्योग, समाजकारण अशा क्षेत्रातल्या लोकांशी बोलतोय. याच सिरीजमधल्या एका व्यक्तीशी आज आपण बोलणार आहोत, ते म्हणजे डॉक्टर योगेश जाधव. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्ते.
डॉक्टर योगेश जाधव हे दैनिक पुढारीचे नुकतेच चेअरमन झालेले आहेत. जवळपास गेले 20 वर्ष पुढारी समूह ते सांभाळत आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रातलं एक अग्रगण्य वृत्तपत्र आहे. जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्या आवृत्त्या आहेत. 80हून जास्त वर्षांची परंपरा आहे आणि ती सगळी धुरा आता योगेश जाधव यशस्वीपणे सांभाळत आहेत. सो त्यांच्याकडून आपण समजून घेणार आहोत की पुढारीचा प्रवास कसा होता, त्यांच्या पुढची आव्हानं काय आहेत आणि एकूणातच माध्यम इंडस्ट्री म्हणजे मीडिया इंडस्ट्री कशी बदलते. सर, माझा पहिला प्रश्न असा आहे की स्वातंत्र्यपूर्व काळात 1940च्या आसपास तुमच्या आजोबांनी हे वर्तमानपत्र चालू केलं आणि आज जवळपास 83 वर्ष हे वर्तमानपत्र अविरतपणे काम करतंय. अशी खूप कमी वर्तमानपत्र आहेत महाराष्ट्रात, देशात, की जी इतकी वर्ष आहेत. तर हा सगळा प्रवास आम्हाला उलगडून तुमच्याकडून घ्यायला आवडेल की का सुरू झालं, त्याचा प्रवास नक्की कसा झाला गेल्या 8 दशकात.
पुढारीची स्थापनाच ही स्वातंत्र्य चळवळीतून झालेली आहे. माझे आजोबा आणि पुढारीचे संस्थापक डॉक्टर ग गो जाधव हे समाजसुधारक तर होतेच, पण स्वातंत्र्य चळवळीत पण त्यांनी भाग घेतलेला आहे. आणि त्यांची पत्रकारितेची सुरुवात खरं म्हणजे मुंबईतून झाली.
अच्छा.
त्यावेळेला सर्व समाज सुधारक, मग त्यात जेधे, जवळकर, प्रबोधनकार ठाकरे ही सर्व मंडळी ही एकत्रित होती. आणि मुंबईला आजोबांनी कैवारी दैनिकामध्ये ते काम करत होते आणि काही दिवसानंतर त्याची कैवारीच्या संपादक पदाची जबाबदारी पण देखील त्यांनी घेतली होती. त्यानंतर इंग्रजांनी त्याच्यावरती बंदी आणली आणि त्यांना कोल्हापूरला यावं लागलं. कोल्हापूरला आल्यानंतर पुढारीची सुरुवात खरं म्हणजे त्यांनी 37ला केली. 37ला विकली म्हणून पुढारी चालू झालं आणि अगदी 2 वर्षात म्हणजे 39 साली पुढारीचं रूपांतर हे दैनिकात झालं. आणि आम्ही 1939 पासूनच पुढारीची जी स्थापना वर्ष आम्ही जे पकडतो ते 39 पासूनच आम्ही स्थापना वर्ष असं पकडतो. आजोबांनी त्यावेळेला महात्मा गांधींसोबत काम केलेलं आहे. त्या
Sample complete. Ready to continue?